श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडी कशी तयार करायची. काय होतं, ऐन टायमाला आपल्याला वेळ भेटत नाही आहे की साडी खरेदी करून आणावी शिवलेली, तर अशा वेळेला काय करायचं? तर घरात एक एक वेळेला मशीनही नसतं, तर त्यावेळेला काय करायचं की बाबा हा आत्ता मशीन असतं तर शिवलं असतं, असं काही हे होण्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी ब्लाऊज पीस असतो त्याच्यापासून गुढीला साडी कशी तयार करायची, किंवा साडी जरी असेल तरीसुद्धा त्या पद्धतीत तुम्ही साडीच्या ह्याच्यामध्ये जरीसुद्धा केली तरीसुद्धा चालते, तरीसुद्धा मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज पीसमध्ये घरच्या घरी अगदी कमी वेळेमध्ये गुढीला साडी कशी तयार करायची ते. हे पहा, हे आपल्याला कलश लागणार आहे. परत हे आपल्याला त्याच्यात लिंबाचा एक ढाळा, कारण माझ्याकडे लिंबाचा तर नाही आहे, मी दुसरा घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. हा ब्लाऊज पीस आहे आणि हे आपले काटे. तर हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे, दिसतोय का तुम्हाला? हा तुम्ही पाहू शकता की हा ब्लाऊज पीस आहे. हे पहा, तर याला असं काय केलेलं आहे, काठ जुळवून घेतलेले आहेत आणि अशी ही डबल घडी केलेली आहे बघा. तर हे ब्लाऊज पीसला काय करायचं, आपल्याला जेवढी लेंथ हवी किंवा इथून आपल्याला जसंही करायचं आहे तसं हे दोन जॉईंट जॉईंट केलेले आहेत ते असे ठेवायचे आहेत. असं ह्या पद्धतीनं आपल्याकडं हा भाग आला पाहिजे आणि हा भाग इकडं आला पाहिजे, अशा पद्धतीनं पकडायचा आहे. आणि जिकडून काट आहेत तिकडं आपली ही खालची बाजू होणार आणि वरती होणार आहे. तर बघा, हे तर कॉर्नरला हे करायचं आणि इकडं घडी घालायची आहे क्रॉसमध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी प्लेन करते बघा, असा हा कॉर्नर, हा शेवटला आणि ही अशी घडी दिसते का बघा तुम्हाला. अशी क्रॉसमध्ये घडी घालायची आहे. क्रॉसमध्ये ही पहिली घडी घातली की दुसरी घडी ही अशी परत रिटर्न इकडं पाठीमागे घ्यायची. खोपा तयार होतो बघा, हे तुम्हाला दिसेल का बघा काटात, इथून हे इकडं पाठीमागं रिटर्न रिवर्स घ्यायचं आहे. हे बघा, असं करायचं आहे. पुन्हा परत आहे असंच असं उचलायचं आणि हे बघा अशा पद्धतीनं होतं. आणि हे इथंच पकडायचं, हे हे असं अशा पद्धतीने हे असं उचलायचं आहे आपल्याला सरळ, आणि हे आणखीन पुढे इथे ठेवायचं आहे. जसं साडीचा खोपा तयार करतो ना त्या पद्धतीमध्ये क्रॉसमध्ये जायचं आहे. हे पुन्हा आणि हे सगळं उचलायचं, हे असं ठेवायचं. हे पहा, असं तिरकं तिरकं तिरकी अशी घडी घालत जायचं आहे की जेणेकरून इकडेही कमी पडतं आणि इकडेही कमी पडतं. मग हे कमी पडलेलं आत जातं आणि हे कमी पडलेलं वरती आल्यामुळे ही डिझाईन झिगझॅगची डिझाईन दिसते.
आणि हे असं हे बघा, जसा साडीचा खोपा असतो ना तसा हा खोपा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे शेवटचं जे राहिलेलं आहे ते असं उलट्या बाजूने असं करून ते आतल्या बाजूला असं घालून सोडून द्यायचं आहे, जेणेकरून ती शिलाई कपडा मोकळा असतो ना असा तो दिसत नाही. इथंही तुम्ही तसं केलं तरी चालेल, इथं असं करून असं हे बघा. आता काय करायचं, इथं आपण एक पिन लावून घ्यायचे की जेणेकरून काय होईल, किंवा टाचणी लावून घेतली तर की आपण जे काही केलेलं आहे खोप्याचं डिझाईन झिगझॅगची म्हणा किंवा खोपा म्हणा ते सुटणार नाही अशा पद्धतीने. पुन्हा उलट्या बाजूला पण बघायचं व्यवस्थित हे सेट झालं आहे का, हे अशा पद्धतीने होते. तर काय करायचं, इथं पण अशी एक पिन, इथं पण पिन लावून घ्यायचे, घेतली तर चालतंय, नाही घेतली तरी चालतंय. इथं ह्यातून काय करायचं आहे, इथून इकडं असं गोल गुंडाळायचा आहे, कुठंपर्यंत, इथंपर्यंत, हा आपला कॉर्नर आहे इथंपर्यंत. आणि ही काठी आहे ते अशी ह्याच्यामध्ये आता दोराही गुंडाळा त्याच्यामध्ये, नका हे असं घालायचं आहे. आणि काय करायचं, आपल्या ह्या दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे. असं इथं बांधायचं आणि हा आपला हा राहिलेला दोरा असा इथं ह्या घडीमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि काय करायचं आहे, हा आपला कलश आहे तो ह्याला बघा किती इझिली आणि अगदी पडदिशी होऊन जाते बघा, किती छान गुढी होते बघा. आणि अगदी अगदी काही मिनिटामध्येच, असं काही त्याला जास्त शिवायचं आहे किंवा काही करायचं आहे किंवा काहीच नाही, बघा किती छान होते. अशा पद्धतीनं पण तुम्ही गुढीला साडी घरच्या घरी शिवू शकता का तर बनवू शकता का तर कसं होतं, प्रत्येकाच्या घरी शिलाईचं मशीन अवेलेबल असेल असं काहीच नाही आहे का तर त्यावेळेला मग हे पडतं की बाबा काय करायचं आत्ता या वेळेला अशा सिच्युएशनमध्ये की बाबा हा आत्ता तर जाऊन खरेदी करू शकत नाही किंवा शिवू शकत नाही, तर अशा वेळेला हा पर्याय सगळ्यात बेस्ट आहे की ब्लाऊज पिसापासून गुढीला साडी कशी तयार करायची. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं सगळ्यांचं भरभरून प्रेम राहून दे. आणि चॅनलला मोनो करायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही सपोर्ट करा.
तुमच्या लक्षात जर आलं नसेल की घडी कशी घालायची आहे तर मी तुम्हाला पुढं दाखवत आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल खोपा कसा तयार करायचा आहे. ह्याला खोपाही म्हणतात किंवा झिगझॅगमध्ये डिझाईनही म्हणतात. तर तुम्ही ते पाहू शकता आणि तुम्हाला तुम्ही बनवू शकता आणि अगदी घरच्या घरी आणि पैशाचीही बचत होते आणि कपडाही खराब होत नाही आणि वर्षाला वर्ष तेच तेच साडी असं पाहून कंटाळाही येत नाही आहे. तर वेगवेगळ्या स वर्षाला साड्या आपण बदलू शकतो. ब्लाऊज पीस आपल्या घरी अवेलेबल असतात. तर बघा मी इथं नवीन तुम्हाला घडी दाखवत आहे की का तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये अगदी क्लिअर दिसेल दिसायला नसेल तर आत्ता इथं तुम्हाला अगदी क्लिअर अगदी व्यवस्थित दिसेल की घडी कशी घालायची आहे. तर बघा ही घडी शिकून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मगाशी सांगितल्यासारखं चॅनल मोनो करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही प्लीज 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 सपोर्ट करा आणि फुल वॉचनी व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकी घडी कशी घालायची आणि गुढीला साडी कशी तयार करायची आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये होते. व्हिडिओ मोठा झालेला आहे का तर मी रिटर्न तुम्हाला इथं दाखवलेले आहे का तर रेड कलर असल्यामुळं तिथं तुम्हाला जास्त असं कॅमेऱ्यामध्ये दिसालेलं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं पुढं जास्त असं दुसऱ्या ह्याच्यामध्ये जरासं करून दाखवलेलं आहे. तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.